अक्षय शिंदे निर्दोष असल्याचा मोठा प्रूफ अक्षय शिंदेच्या वकिलांनी दिला. अक्षय शिंदे याच्या वकिलाचं बोलणं ऐकल्यानंतर आपल्यालाही विश्वास बसणार नाही. महाराष्ट्रामधील 50% लोक अक्षय शिंदेला गुन्हेगार मानतात, तर 50% लोक मानतात अक्षय शिंदे हा निर्दोष होता. त्याच्यावरती गुन्हा सिद्ध होण्या अगोदरच त्याचा गेम केला, जेणेकरून शाळेमध्ये खरं काय घडलं हे कधी बाहेर येणारच नाही. त्यावरती अक्षय शिंदे याच्या वकिलांनी मोठं विधान केलं आहे. अक्षय शिंदेचे वकील काय म्हटले आपण पुढं पाहूच. पण महाराष्ट्रामधील 50% लोक अजूनही अक्षय शिंदेला गुन्हेगार मानतात, तर 50% लोक म्हणतात अक्षय हा निर्दोष होता, त्याला बळीचा बकरा बनवलं गेलंय. याच्या पाठीमागे शाळेमध्ये घडत असलेल्या वाईट घटना आणि त्याला सपोर्ट करणारी राजकारणी लोक. अक्षय शिंदे यांच्या वकिलांनी जे म्हटलं त्याच्यावरती लोकांनी अक्षय शिंदेच्या वकिलाला देखील घाणघाण शिव्या दिल्या. अक्षय शिंदेचे वकील काय म्हटले ते पाहण्या अगोदर अक्षय शिंदेचा एन्काउंटर फेक कसा होता हे 2 मिनिटं आपण पाहून घेऊ. ज्या दिवशी अक्षय शिंदेला तलोजा जेलमधून बदलापूर क्राईम ब्रांचला घेऊन येत होते त्या दिवशी कोर्टामध्ये अक्षय शिंदेची चार्जशीट दाखल होणार होती. म्हणजेच की कोर्टामध्ये चार्जशीट दाखल झाल्यानंतर कोर्टामध्ये अक्षय शिंदे हा गुन्हेगार आहे की निर्दोष आहे हे सिद्ध होणार होते. परंतु त्या अगोदरच अक्षय शिंदेचा फेक एन्काउंटर झाला असं न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांनी पोलिसांना सुनावलं. जेव्हा अक्षय शिंदेला तलोजा जेलमधून बदलापूर क्राईम ब्रांचला घेऊन जात होते तेव्हा अक्षय शिंदेच्या हातामध्ये बेड्या होत्या, तोंडावरती काळं कापड बांधलेलं होतं. त्याशिवाय पोलीस व्हॅनमध्ये 4 पोलीसही होते. आजूबाजूला एवढी कडक सुरक्षा, अक्षयच्या हातामध्ये बेड्या, तोंडावरती कापड आणि आयुष्यामध्ये कधी बंदूक न बघितलेले व्यक्तीने चक्क बंदूक हिसकावली आणि त्यांनी पोलिसांवरती फायरिंग केली. विशेष म्हणजे बंदूक लोड करणं हे कोणत्याही सामान्य व्यक्तीला जमत नाही. बंदूक लोड करण्याचा अगोदर प्रशिक्षण घ्यावं लागतं. या झटापटीमध्ये अक्षय शिंदेनी बंदूक मग कशी लोड केली, त्याशिवाय पोलिसांना प्रशिक्षण दिलं जातं. कोणत्याही आरोपीला थांबवण्यासाठी त्याच्या पायावरती गोळी मारली जाते, त्याच्या डोक्यामध्ये नाही. अक्षय शिंदेच्या वकिलांनी सांगितलं, जाणून बुजून अक्षय शिंदेच्या डोक्यामध्ये गोळी मारली गेली जेणेकरून त्याचा जीव जागीच जाईल. अक्षय शिंदेच्या प्रकरणाच्या पाठीमागे बदलापूरमधील आदर्श विद्यालय आणि काही राजकारणी लोकांचा त्याच्या पाठीमागे हात आहे, परंतु त्या पाठीमागे कोण आहे हे समोर येण्या अगोदरच अक्षय शिंदेचा गेम झाला. कारण की अक्षय शिंदेला शाळेमध्ये काय घडतंय हे ठाऊक होतं. पहा यावरती अक्षय शिंदेचे वकील काय म्हणाले.
कल्याण कोर्टात धाव घेतली, तुम्ही वकील आहात, दफनभूमीसाठी विरोध होतोय, नक्की काय म्हणणं आहे?
विषय याच्यामध्ये असा आहे की आम्ही मेहरबान न्यायालयामध्ये मी कालच हा विषय मांडला की त्यांना दफनभूमी जी आहे ती जागा भेटत नाहीये आणि त्या विषयावरती सरकारच्या वतीने हितेन वेनेगावकर यांनी आपलं स्पष्टीकरण दिलं की आम्ही त्याची केअर करू आणि DCP coordinate करतील लोकल अथॉरिटीसोबत. संध्याकाळपर्यंत तसं काय घडलं नाही म्हणून मी DCP जे आहे तिकडचे त्यांच्याशी फोनवर बोललो आणि त्यांना त्यांच्या सांगण्याप्रमाणे कोर्टामध्ये जे सबमिशन झाले त्याबाबत पत्र दिलं असता आज त्यांनी सकाळी बोलवलं त्यांना, पीडितांच्या लोकांना. आता ते जातील तिकडे आणि त्यांना दफनभूमीच्या 2-3 काय स्पॉट सांगितलेले आहेत, त्या स्पॉटच्या अनुषंगाने दफन करण्यात येणार आहे ती टॉळी.
सर, सुरक्षेचा प्रश्न
नाही, त्यांनी संरक्षणाची
मागणी केलेली आहे, काय सांगाल?
निर्माण झाला आहे अक्षय शिंदे.
ते संरक्षणाची जी काय मागणी आहे त्यांची, सरकारने त्याच्यावरती समानतेच्या अधिकाराच्या अंतर्गत जसा किरीट सोमय्याला पटकन संरक्षण ज्या पद्धतीने दिलं जातं त्याच पद्धतीने ज्यांच्या गुन्ह्यामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी पत्रव्यवहार वगैरे केलाय, तर किरीट सोमय्याच्या तुलनेत यांना जे आहे जास्त संरक्षणाची गरज आहे आणि यांचं प्रकरण यांच्या जीवितात जास्त धोका, यांच्यावरती अगोदर पण अटॅक झालेले आहेत ते प्रकरण झाल्यानंतर, आणि त्याच्यामुळे यांना संरक्षण गरजेचं आहे.
आणि त्यांनी हे देखील म्हणलेलं आहे की आमच्या वकिलांना देखील संरक्षण मिळालं पाहिजे सर.
हा बरोबर आहे, मी सोशल मीडियावरती बघतोय अनेक लोकांच्या प्रतिक्रिया आहेत की वकिलांच्या मुलीसोबत असं घडायला पाहिजे होतं म्हणून त्यांना कळलं असतं. अनेक लोक अशा पद्धतीने म्हणतायत आणि सत्ताधाऱ्यांचं हे स्पॉन्सर्ड आहे असं माझं स्पष्ट मत आहे. कारण की मी अजूनपर्यंत ती चार्जशीट काय पाहिलेली नाही, त्याच्या आधीच सरकारने आणि सत्ताधाऱ्यांनी एक बाव उचवला की हा कन्व्हिक्टेड आहे, हा गुन्हेगार आहे. अजून चार्जशीटच कोर्टासमोर आलं नव्हतं, ज्या दिवशी चार्जशीट आलं त्या दिवशी एन्काउंटर झालेलं आहे. तर हे कोणालाच माहिती नाहीये, कोणीच पेपर वाचलेला नाहीये का त्याचा स्पेसिफिक त्याच्यामध्ये रोल काय. तर म्हणून त्याला जरी त्याचा रोल असता, तो जिवंत असता तर ट्रायलमध्ये कळालं असतं की तो खरोखर गुन्हेगार आहे की नाही. पण शॉर्टकट मेथड वापरून त्याला एलिमिनेट केलंय आणि त्या शाळेतले जे मेन आरोपी आहेत ते अजून पोलिसांच्या हाती लागत नाहीत. हे सरकारचं अपयश आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून ही लढाई लढण्यासाठी त्यांचं पीडितांचं म्हणणं आहे की माझं जिवंत राहणं आवश्यक आहे आणि याच्या आधी पण माझ्यावर काय अटॅक्स वगैरे होऊन गेलेले आहेत, संरक्षण कमी आहे, म्हणून त्यांनी ती त्यांच्या पद्धतीने मागणी केलेली आहे.
आज चार्जशीटसाठी तुम्ही अर्ज केलेला आहे, नेमका आजचा तुमचा अर्ज काय होता?
तर ज्या प्रकारे विरोध होत आहे बदलापूरमध्ये वकिला.
आम्ही जे केलेलं आहे की आम्हाला आमच्या जो अशी हे आहेत पिटिशनर, त्या डिसिस्ट जे मयत इस्माचे वडील, त्यांचंही असंच म्हणणं आहे की माझ्या मुलाला जर तो गुन्हेगार असेल तर कोर्टाने दोषी ठरवून त्याला फासावर लटकावलं असतं तर हरकत नव्हती. परंतु आपल्या क्रिमिनल सिस्टममध्ये आरोपीची जी बाजू मांडण्याचा जो अधिकार आहे, पोलिसांना अधिकार काय काय आहेत? अटक करण्याचे अधिकार आहेत, पोलिसांना दोषारोपपत्र दाखल करण्याचे अधिकार आहेत, पोलिसांना रिमांडमध्ये आरोपी घेण्यासाठी कोर्टाला निवेदन करण्याचा अधिकार आहे आणि आरोपीला एकमेव अधिकार असतो उलट तपासचा. उलट तपासचा अधिकार कधी तो वापरू शकतो? कोर्टामध्ये दोषारोपपत्र दाखल केल्यानंतर, त्या गुन्ह्यामध्ये चार्ज फ्रेम केल्यानंतर. आणि त्याचा जो क्रॉस एक्झामिनेशनचा अधिकार आहे तो त्याचा इलिमिनेट केल्यामुळे, त्याला मारून टाकल्यामुळे तो अधिकार गेलेला आहे आणि सत्य लोकांपासून येण्यापासून हे रोखलं गेलेलं आहे. आणि म्हणून जो आरोपीचा अधिकार आहे तो यांनी हिरावून घेतल्यामुळे तर ह्या पद्धतीने शॉर्टकट करून कुठेतरी याच्यामध्ये एका संशयाचा वास येतोय आणि आता अधिकचं घाईचं होईल का नेमका त्यांनी गुन्हा केलाय की नाही हे पाहणं.